आता रात्रीची जर तुम्हाला झोप येत नसेल तर काय करायचं असतं? तर पहिली गोष्ट की तुम्हाला झोपण्याच्या 2 ते 3 तास अगोदर तुमचं जेवण करून घ्यायचं आहे. कारण मग उशिरा जेवलं तर आपलं डायजेस्ट सिस्टम, पचनसंस्था व्यवस्थित काम करत नाही आणि मग त्यामुळे आपला झोपेवर पण हा परिणाम होत असतो. दुसरी गोष्ट, तुम्ही थोडंसं गरम झोपण्यापूर्वी थोडंसं गरम दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही ते पिऊ शकता. त्याच्याने आपल्याला झोप ही चांगली येते. आणि ज्यांना निद्रानाशेचा त्रास असेल तर त्यांनी काय करायचं, झोपण्यापूर्वी 2 पिस्ते, पिस्ता असतो, ते 2 पिस्ते खायचे आणि मग ते झोपू शकतात. तर त्यांचा हा निद्रानाशेचा त्रास देखील हा कमी होईल आणि त्यांना शांतही झोप येईल. अजून चौथी गोष्ट अशी आहे की आपला जो स्क्रीन टाईम आहे, म्हणजे मोबाईल असू दे, TV असू दे, झोपण्याच्या 1 तास अगोदर आपल्याला हा आपला जो स्क्रीन टाईम आहे तो कमी करायचा आहे, म्हणजे बंदच करायचा आहे. तुमच्या रूममध्ये तुम्ही कापूर लावू शकता, ज्याच्याने तुम्हाला सुगंधी फ्रेशनेस वाटेल, पॉझिटिव्ह वाटेल आणि शांत अशी झोप येईल. रूममध्ये जो लाईट असतो तो जरा कमी प्रकाशाचा ठेवायचा, म्हणजे अजून आपल्याला छान अशी झोप येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी करून बघा, बघा किती छान अशी मस्त झोप येईल तुम्हाला.